बुलढाणा जिल्ह्यातही आज सकाळपासूनच गणपती विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्यात आकर्षक केंद्र म्हणजे खामगाव जिल्ह्यातील मानाचा लाकडी गणपती आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो सकाळी मानाचा लाकडी गणपती या विसर्जन मिरवणुकीमध्ये पारंपरिक पद्धतीने सहभागी झाला आहे. जोपर्यंत खामगावचा मानाचा लाकडी गणपती खामगावातील गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत नाही तोपर्यंत कुठलाच गणेश मंडळ या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत नसतं. आणि पारंपरिक पद्धतीनं मानाच्या या लाकडी गणपतीला मानाचं स्थान जे आहे ते या विसर्जन मिरवणुकीमध्ये दिलं जातं. एकही गणेश मंडळ जे आहे विसर्जनासाठी लाकडी गणपती जोपर्यंत विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत नाही तोपर्यंत बाहेर पडत नसतं. आणि हे चित्र आपण पाहतोय की मानाचा लाकडी गणपती सकाळी 9 वाजता आपल्या नियोजित मंदिरातून बाहेर पडलेला आहे आणि बाहेर पडल्यानंतर बैलजोडीच्या बैलगाडीवर पारंपरिक पद्धतीनं या विसर्जन मिरवणुकीमध्ये मानाचा लाकडी गणपती सहभागी झाला. एकंदरीतच बुलढाण्याच्या या खामगावमध्ये गणेश विसर्जनाचा उत्साह जो आहे तो शिगेला पोहोचलेला चित्र पाहायला मिळते. विविध देखावे असतील किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीच्या कलाकृती जी आहे या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश मंडळाकडून दर्शवल्या जात आहेत, दाखवल्या जात आहेत. एकंदरीतच बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा संपूर्ण गणेश विसर्जन मिरवणुकीचा माहोल जो आहे तो आता गरम झाल्याचं पाहायला मिळत आहे. Praful Khandare, Jai Maharashtra news, Buldhana.